Om Shanti. आज आहे 02-09-2024 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, जसा तुम्हाला निश्चय आहे की ईश्वर सर्वव्यापी नाहीत, ते आमचे पिता आहेत, हे इतरांनाही समजावून सांगून त्यांचा निश्चय पक्का करा आणि मग त्यांच्याकडून ओपिनियन घ्या. प्रश्न आहे, बाबा आपल्या मुलांना कोणती गोष्ट विचारतात जे दुसरे कोणीही विचारू शकत नाही? उत्तर आहे, बाबा जेव्हा मुलांना भेटतात तेव्हा विचारतात, मुलांनो, या आधी तुम्ही केव्हा भेटले आहात? ज्या मुलांना समजले आहे ते लगेच सांगतात, होय बाबा, आम्ही 5000 वर्षांपूर्वी तुम्हाला भेटलो होतो. ज्यांना समजलेले नाही ते मग गोंधळून जातात. असा प्रश्न विचारण्याची बुद्धी दुसऱ्या कोणाला होणार देखील नाही. बाबा तुम्हाला साऱ्या कल्पाचे रहस्य समजावून सांगतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, जसे बाबा आणि नॉलेज गुप्त आहे तसा पुरुषार्थ देखील गुप्त करायचा आहे. गाणी, कविता इत्यादींऐवजी गप्प राहणे चांगले आहे. शांतीमध्ये चालता फिरता बाबांची आठवण करायची आहे. दुसरा पॉइंट आहे, जुनी दुनिया बदलत आहे, त्यामुळे यामधून ममत्व काढून टाकायचे आहे. याला बघत असताना देखील बघायचे नाही. बुद्धी नवीन दुनियेमध्ये लावायची आहे. आजचे वरदान आहे, ब्राह्मण जन्माच्या विशेषतेला नॅचरल नेचर बनविणारे सहज पुरुषार्थी भव. स्पष्टीकरण आहे, ब्राह्मण जन्म देखील विशेष, तर ब्राह्मण धर्म आणि कर्म देखील विशेष अर्थात सर्वश्रेष्ठ आहे. कारण ब्राह्मण कर्मामध्ये फॉलो साकार ब्रह्मा बाबांना करतात, तर ब्राह्मणांची नेचरच विशेष नेचर आहे. साधारण अथवा मायावी नेचर ब्राह्मणांची नेचर नाही. फक्त हेच स्मृती स्वरूपामध्ये राहावे की मी विशेष आत्मा आहे. ही नेचर जेव्हा नॅचरल होईल तेव्हा बाप समान बनणे सहज अनुभव कराल. स्मृती स्वरूप सो समर्थी स्वरूप बनाल. हाच सोपा पुरुषार्थ आहे. स्लोगन आहे, पवित्रता आणि शांतीची लाईट चारही दिशांना पसरविणारेच लाईट हाऊस आहेत. ओम शांती.